नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पंढरपूरमध्ये सध्या आषाढी एकादशी यात्रेची धूमधाम सुरू आहे, पण दुसरीकडे चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहत आहे. उजनी धरणातून सुरू असलेल्या विसर्गामुळे वाळवंट क्षेत्र आणि काही मंदिरे पाण्याखाली गेल्याची माहिती आहे. यामुळे यंदाच्या पालखी सोहळ्यात प्रशासनासाठी एक नवे आव्हान उभे राहिले आहे.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
उजनी धरणातून सध्या जवळपास 26,600 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहते. नदीच्या काठावरील वाळवंट, मंदिर परिसर तसेच काही घाट भाग आता पाण्याखाली गेलेत. याचवेळी संतांच्या पालख्या हजारो भाविकांसह पंढरपूरकडे मार्गस्थ आहेत. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखो भाविक विठोबा रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरीत दाखल होत आहेत. प्रशासनाने पावसाचा अंदाज लक्षात घेऊन हा पाणी विसर्ग सुरू ठेवला असून पुढील 5 ते 6 दिवस पाण्याचा विसर्ग असा सुरू राहणार आहे. ही नियोजन धरणात आवश्यक तेवढा पाणीसाठा राखण्यासाठी करण्यात आले आहे. राजरत्न बाबर, निर्भीड समाचार, पंढरपूर.